नमस्कार प्रेक्षकांनो, महाराष्ट्रामध्ये मालिका पाहणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अगदी कोणी कितीही म्हणू दे मालिका कंटाळवाण्या आहेत, कंटाळा आला आहे, तरीसुद्धा महाराष्ट्रातील ग्रामीण भागापासून शहरांपर्यंत खूप जण मालिका पाहत असतात. प्रेक्षक आपल्या आवडीच्या मालिका आवर्जून पाहत असतात. आणि आता या हप्त्याचा टी आर पी रिपोर्ट बाहेर आलेला आहे आणि यावेळेसही पाच मराठी वाहिन्यांमध्ये star pravah वाहिनीने बाजी मारली आहे. गेली कित्येक महिने star pravah ही वाहिनी पहिल्या क्रमांकावर असून या मालिकांचा बोलबाला आहे आणि टी आर पीमध्ये पहिल्या पाच मालिकासुद्धा star pravah वाहिनीवरीलच आहे. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या मालिका आणि कोणती जोडी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात आधी आणि पहिल्या क्रमांकाची मालिका आहे ठरलं तर मग. याआधी आई कुठे काय करते ही मालिका पहिल्या क्रमांकावर असायची, परंतु गेले कित्येक महिने ठरलं तर मग ही मालिका बाजी मारत आहे आणि ती आता पहिल्या क्रमांकावर राज्य करत आहे. अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांना भरपूर आवडत आहे. आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे ती आई कुठे काय करते ही मालिका. यामध्ये ईशा आणि अनिशच्या साखरपुड्याचं सगळं दाखवण्यात आलं आहे आणि तसेच आता मालिकेमध्ये अनिरुद्धची पार्टनर वीणाचा म्हणजेच आशुतोषच्या बहिणीची एंट्री झालेली आहे. आणि यापुढील तिसऱ्या क्रमांकावर असलेली मालिका म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं. या मालिकेमध्ये सध्या लक्ष्मीचा ॲक्सिडेंट झाला होता आणि मंगल तिला वाचवते आणि आता जयदीपनेही मंगलला आई म्हणून मान्य केलं आहे. चौथ्या क्रमांकावर असणारी मालिका रंग माझा वेगळा. प्रेक्षकांनो, रंग माझा वेगळा ही मालिका एकेकाळी पहिल्या क्रमांकावर असायची, परंतु मालिकेतील चौदा वर्षाच्या अंतरानंतर या मालिकेची टी आर पी घसरत चालली आहे. आणि आता पाचव्या क्रमांकावर असणारी मालिका म्हणजे thipkyanchi rangoli. प्रेक्षक या मालिकेला खूप प्रेम देत आहे. अपूर्व आणि शशांकची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते, परंतु हे दोघे सध्या वेगळे झालेले आहेत. thipkyanchi rangoli मालिकेमध्ये अपूर्वाचा आणि शशांकचा तलाक झाला आहे आणि आता अपूर्वा दुसरं लग्न करत आहे, तसंच शशांकचा सुद्धा दुसऱ्या लग्नाचा विचार चालू आहे. प्रेक्षकांना हे कथानक आवडत नाहीये, तरीसुद्धा या मालिकेला भरपूर प्रेम मिळत आहे. तर प्रेक्षकांना, तुमची यामधील कोणती आवडती मालिका आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.